अगदी. निसर्गाचा नियम आहे की पोकळी जी असते ना ती कधीच पोकळी नसते, कोणत्या तरी गोष्टीनं ती भरली जाते.
नसते.
तसं राजकारणात आहे, राजकारणात कोणतीच जागा रिकामी नसते, त्याच्यासाठी ऑप्शन्स नेहमी तयार असतात. पण एवढे ऑप्शन असताना राजकारणातले शशिकांत शिंदे हे पवारांबरोबर का राहिले, म्हणजे शरद पवारांबरोबर का राहिले आणि ते अजित पवारांबरोबर का नाही गेले, हा प्रश्न अनेकदा पडतो आम्हाला.
नाही, सगळ्यांना वाटत होतं. म्हणजे मी पहिला अजित पवार साहेबांच्या बरोबर माझे संबंध फार चांगले होते, मला त्यांनी प्रेम पण केलं होतं, यामध्ये दुमत नाही आणि हे तुमच्यासमोर सांगतोय.
हम्म.
परंतु एक असतं, सगळ्यांना वाटलं मी अजित पवार साहेबांबरोबर जाईल, अजित पवारांबरोबर जातील. पण मी खरं सांगू का, माझा एक स्वभाव आहे. मला आठवतं की मला ताकद पक्षामुळे मिळाली, मला ताकद पवार साहेबांमुळे मिळाली. माथाडीचं ज्यावेळेला संघटन ज्यावेळेला एकत्र आलं नव्याण्णवला, तेव्हा पवारसाहेब बोलले की मला राष्ट्रीय मिल मजदूर संघामध्ये बैठक झाली होती, तिथं पवारसाहेबांनी सांगितलं एक माथाडीला तिकीट द्यायचे.
हम्म.
साहेब कोण होता शशिकांत शिंदे, आज तुमच्यासमोर बसला, एका नेत्यामुळे बोलला.
खरं.
सत्ता येते जाते, मला पण संधी मिळाली तर कुठेही मी जाऊ शकत होतो, मी फार मोठा नाही, परंतु एक आहे की ज्याच्यामुळे माझी ओळख झाली, ज्या नेत्यामुळे मी या समाजाशी ओळखीत झालो, त्या नेत्यांना या अशा याच्यामध्ये संघर्षाच्या काळामध्ये माझा नेता एवढा ठाम उभा आहे, त्या काळामध्ये आपण उभं राहिलं पाहिजे, हा माझा प्रामाणिकपणा आहे.
हम्म.
आणि मी उपकाराची जाणीव ठेवणारा कार्यकर्ता आहे आणि साहेब हे दैवत आहे. दोन तीन वेळा असा प्रसंग झाला की कार्यकर्त्यांनी सांग बऱ्याच वेळा सांगलं नाही आपण मग निर्णय घेऊया, मला कोणाला घ्यायचा, मी भावनिकतेने पण बोललो कोणाला घ्यायचं घ्या, मी पवार साहेबांना शेवटपर्यंत सोडणार नाही. काय माझी ओळख तुम्हाला माहीत नाही, माझा फायदा काय त्याच्यामुळे. मी सत्तेत गेलो असतो ना, जेवढं मला लोक आज निदान रिस्पेक्ट देतात किंवा आदर ठेवतात की निष्ठावंत आहे, मी पवार साहेबांवर राहिल्यामुळे मी सत्तेपेक्षा मला फार चांगल्या प्रकारची लोकांची सहानुभूती किंवा लोकांचं पाठबळ मिळतं आहे, ही माझी ओळख आहे.
हम्म.
आणि आपण साहेब म्हणतात नेहमी, नाही नाही असे कार्यकर्ते उभे करायचे की जे पुढे आपल्याला का चांगल्या प्रकारे महाराष्ट्राला किंवा यांना नेतृत्व करते. आम्हाला हेच चॅलेंज आहे. तुम्ही गर्दीत जाऊन तुमचं टॅलेंट दाखवायला भेटत नाही ना.
खरं आहे.
म्हणजे माझ्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे मी नेहमी सांगतो, हे जिल्ह्यातल्या काही लोकांना माहीत होते म्हणून ते माझा कार्यक्रम करत होते, पण माझी कॅपॅसिटी फक्त एकच नेता ओळखू शकत होता, ते म्हणजे शरद पवार होते.
बरं.
आणि त्यांना वाटलं, पण माझी कॅपॅसिटी दाखवायला मला आज व्यासपीठ मिळालं. मी थांबलो, मी काही केलं, पराभूत जरी झालो तरी मला आज या ठिकाणी पद मिळालं. हे पद फार मोठं आहे आणि हे पद मला एक चॅलेंज आणि टॅलेंट म्हणून करताना त्यात मी जर यशस्वी झालो तर त्या विश्वासाला मी सार्थ झालो असं होईल.
अगदी खरं आहे.